सरपंच संतोष अण्णा देशमुख, त्याचबरोबर परभणी जिल्ह्यामधील भीमसैनिक सोमनाथजी सूर्यवंशी यांना मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं या ठिकाणी विनम्र अभिवादन व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं या दोघांची जी हत्या झाली आहे, मी सगळ्याला सांगू इच्छितो की या दोन तरुणांची जी हत्या झाली आहे, ही हत्या फक्त या तरुणांची हत्या नाही, ही झालेली हत्या म्हणजे या महाराष्ट्रातील, या देशातील माणुसकीची हत्या झाली आहे असं म्हणलं तर ते चुकीचं ठरणार नाही. अशा पद्धतीनं या तरुणाची हत्या त्या ठिकाणी झालेली आहे. मित्रांनो, इतिहासात इतिहासात आज तागायत कधीच कुणालाच एवढ्या वाईट पद्धतीनं मारलं गेलं नसेल या पद्धतीनं या संतोष अण्णा देशमुखांना त्या ठिकाणी मारण्यात आलेला आहे. आपण सगळेजण बघत असाल, या बॅनरवर त्या तरुणाचा फोटो आहे. अहो, त्याचा चेहरा बघितल्यावर वाटतं का की त्याला या पद्धतीनं, अमानुष पद्धतीनं मारावं? किती वाईट पद्धतीनं मारलंय. सर्वसामान्य माणसाच्या हाकेला ऊत देणारा कार्यकर्ता. मित्रांनो, आमदार होणं सोपं आहे, खासदार होणं सोपं आहे, परंतु सरपंच जनतेतून निवडून येणं खऱ्या अर्थानं खूप अवघड आहे. तीन तीन वेळेला जो माणूस सरपंच म्हणून काम करतो म्हणजे तो माणूस संवेदनशील आहे, तो माणूस सर्वसामान्य माणसाला मदत करणारा माणूस आहे. आणि अशा माणसाला यांच्या गुंडगिरीला अडथळा होतोय म्हणून मारलं जातं, ही खऱ्या अर्थानं दुर्दैवाची गोष्ट त्या ठिकाणी. आज वाईट या गोष्टीचं वाटतं की सोशल मीडियामधनं बघतो, आज या संतोष देशमुखाच्या हत्येचं सुद्धा समर्थन केलं जातं आणि कुठं तर हे आंदोलन सुद्धा एका विशिष्ट जातीचं आंदोलन आहे अशा पद्धतीनं दाखवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला जातो. मित्रांनो, संतोष देशमुखाची हत्या का झाली? संतोष देशमुखाचा काही बंधाऱ्याचं भांडण नव्हतं, त्याचं काही स्वतःचं हित नव्हतं, त्याला काही गुत्तेदारीची टक्केवारी घ्यायची नव्हती, त्याला काही पैसे कमवायचे नव्हते, परंतु त्याच्या गावामध्ये आज जे मारेकरी आहेत ते खंडणी मागायला येतात. खंडणी मागत असताना त्या ठिकाणचा जो वॉचमन आहे, एक दलित समाजाचा, बौद्ध समाजाचा वॉचमन, त्याच्या विरोधात गुंडगिरी केली जाते, त्याला मारहाण केली जाते आणि त्याच्या मदतीला हा संतोष देशमुख त्या ठिकाणी जातो. ज्या माणसाला मारलं जात होतं, ज्याला दाब दिला जात होता, तो बौद्ध समाजाचा कार्यकर्ता होता, तो मराठा समाजाचा नव्हता.
परंतु हा व्यक्ती त्याची जबाबदारी समजून त्या ठिकाणी त्याला मदत करायला जातो, जाब विचारायला जातो आणि त्याला त्या ठिकाणी मारहाण केली जाते. लाज वाटली पाहिजे. आणि कोण मारहाण करतं? हे गुंड कोणाचे आहेत? सबंध महाराष्ट्राला माहित आहे हे गुंड कोणाचे आहेत, नाव सांगायची गरज नाही. माझे मित्र आता खुनमीर मुल्ला सांगत होते त्याचं नाव घेऊन, खुनमीर बाई वाल्मिक म्हणायच्या लायकीचा माणूस नाही, तो वाल्याच म्हणायच्या लायकीचा माणूस आहे. वाल्याचा वाल्मिक ऋषी झालता हा. ह्याच्या मायबापाने याचा जन्म झाल्यावर नाव ठेवलं वाल्मिक, पण वाल्मिकचा गुण नाही ह्याच्यामध्ये, वाल्याचाच गुण आहे हे त्या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. आणि हा वाल्या व्हिडिओ मधून बघतोय याला मारताना किती शोकांतिका आहे. व्हिडिओ मधून बघतोय याला कसं मारलं जातं. आज याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे ही आपल्या सगळ्यांची खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मागणी. मित्रांनो, याच्या पाठीमागं कोण आहे? हा फक्त वाल्याच नाही, त्याचा करता धरता कोण आहे तर सांगायची गरज नाही. दसरा मेळाव्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेत्या पंकजा मुंडेंनी जाहीर व्यासपीठावरून सांगितलं. काय सांगितलं होतं आठवत आहे ना? ज्याच्याशिवाय धनंजय मुंडेचं पानही हलत नाही असा वाल्मिक कराड. असं नाव आपण नाही घेतलं, असं नाव कोण घेतलं होतं? याच सरकारमधल्या मंत्री पंकजा मुंडेंनी त्याचं नाव घेतलं होतं. म्हणजे जाहीर शासनानं कबूल केलाय की हा माणूस कोणाचा आहे आणि याचं पान कुणा वाचून हलत नाही. त्याच्यामुळे आजच्या मोर्चामध्ये आपल्या सगळ्याची मागणी आहे, या वाल्मिक कराडचं पान, ज्या धनंजय मुंडेचं पान ज्याच्यामुळे हलत नाही तो ह्याच्यात आहे, तर या धनंजय मुंडेला सुद्धा त्या ठिकाणी याच्यामध्ये आरोपी केलं पाहिजे आणि त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, ही खऱ्या अर्थाने या ठिकाणी मागणी आहे. मित्रांनो, आज औशात का मोर्चा होतोय? मला आता येताना थोड्या वेळाखाली इथं थांबलो होतो, मला काही इथले लोक विचारत होते, दादा त्रास होतोय, कशाला रस्ता अडवू लाव? लोकाला मान्य आहे, परंतु लक्षात घ्या, आज या गुन्ह्यामध्ये जे लोक आहेत त्याची चार्जशीट करायची वेळ आहे सध्या. जर या पद्धतीचे आंदोलन झाले तर या शासनावर दबाव राहील आणि खऱ्या अर्थानं पुढच्या काळामध्ये न्यायालयीन लढाई लढ्यामध्ये जी चार्जशीट महत्वाची आहे त्याच्यामध्ये खराखुरा तपास व्हावा आणि ही जी माणुसकीची हत्या बीड परळीमध्ये झाली आहे ते उद्या औशात होऊ नये, हा खऱ्या अर्थानं या बंदच्या माग, या रास्ता रोकोच्या माग त्या ठिकाणी आपल्या सगळ्याचा त्या ठिकाणी मागणी आहे किंवा उद्देश आहे. आज लक्षात घ्या परिस्थिती काय. अहो परवा परभणीमध्ये बघत होतो, आज आज सकाळी टीव्हीवर बातमी आली की आज संतोष देशमुखाच्या परिवाराला मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी भेटण्याची वेळ दिली आहे. आज टीव्हीवर बातमी आहे. आज संध्याकाळी मुख्यमंत्री संतोष देशमुखच्या मारे त्या परिवाराला त्या ठिकाणी भेटणार आहेत. माझी विनंती आहे, या संतोष देशमुखांची मुलगी वैभवी देशमुख, त्या लेकराला परवा परभणीमध्ये सभेमध्ये आम्ही ऐकत होतो, डोळ्यातनं पाणी येत होतं. माझी मुख्यमंत्र्याला विनंती आहे, मुख्यमंत्री महोदय, त्या वैभवी देशमुख त्या मुली त्या वैभवी देशमुख मध्ये स्वतःच्या मुलीला बघा आणि त्याच्या बापाच्या मारेकऱ्याला त्या ठिकाणी न्याय द्या, ही माझी त्या ठिकाणी विनंती आहे. कारण त्याची लेक जेवढी आहे ना तेवढीच लेक मुख्यमंत्र्याची सुद्धा आहे. त्यांनी धनंजय मुंडेचं प्रेम त्यांनी मनातनं काळजातनं बाजूला काढावं आणि वैभवी देशमुख मध्ये स्वतःच्या मुलीला बघावं आणि त्याच्या मारेकऱ्याला त्या ठिकाणी फाशीची शिक्षा देण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घ्यावा. कारण हा मोर्चा मला काही कोणावर टीका करायची नाही. हा मोर्चा कुठल्या पक्षाचा नाही, कुठल्या विशिष्ट धर्माचा नाही. त्याच्यामुळं माझी या मोर्चाच्या माध्यमातून त्यांना या आजचा जो काही आपण बंद या ठिकाणी चक्काजाम पाळतोय त्याच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की जी एस आय टी चौकशी लागू झाली आहे, विचार करा, चोरच ठरवतोय या जमान्यामध्ये की माझी केस कुणाच्या कोर्टामध्ये चालवायची. चोरच, खुनमीर भाई तुमन मैं दोस्त है, अब मैं चोर हूं तो मैं तय करने का कि मेरा जज खुनमीर भाई रहेंगे. अशी परिस्थिती आहे. जी एस आय टी चौकशी लागू केली आहे, जी कमिटी नेमली आहे, त्या कमिटीमध्ये कोण असलं पाहिजे हे शासनाच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांच्या माध्यमातून धनंजय मुंडेच ठरवत आहेत अशी त्या ठिकाणी चर्चा आहे. त्याच्यामुळं ही एस आय टीची कमिटी त्या ठिकाणी बरखास्त झाली पाहिजे. या याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशाच्या माध्यमातून निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे. याच्यात जे जे मारेकरी त्या ठिकाणी आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्याचबरोबर आमचा भीमसैनिक परभणीमधला सोमनाथ सूर्यवंशी दादा, संविधानाचा अपमान होतोय.